nashikच्या कामटवाडा परिसरात काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास 17 वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने तातडीने तपास सुरू केला. पोलीस हवालदार विशाल काठे आणि प्रशांत मरकड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे हे संशयित हे आसराम बापू पुलाजवळ थांबले असल्याचे समजले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ कारवाई करत अवघ्या 4 तासांत 2 विधिसंघर्षित बालकांसह आणखी तिघांना ताब्यात घेतले. मोहन वायचळे, राहुल गदडे आणि साहिल जाधव अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. सखोल चौकशीतून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील कारवाईसाठी त्यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अंबड पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. 8 मार्च रोजी कामगार नगरमध्ये 19 वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला होता. त्याचा खुनाचा बदला घेण्यासाठी अवघ्या 52 दिवसांत हा दुसरा खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. ज्ञान आणि शिक्षणाच्या वयात हे तरुण सोशल मीडियावर बघितलेल्या भाईगिरीच्या रील्सने प्रभावित होऊन गुन्हेगारीच्या मार्गावर चालताना दिसत आहे. हे केवळ समाजासाठीच नव्हे तर त्यांच्या स्वतःच्या कुटुंबासाठीही मोठं संकट ठरू शकतं. या पार्श्वभूमीवर पालकांनी आपल्या मुलांकडे अधिक लक्ष देणं, त्यांचं वागणं आणि ऑनलाईन वापर तपासणं गरजेचं झालं आहे. चुकीच्या आदर्शाचा प्रभाव दूर करण्यासाठी समाज आणि पालक दोघांनाही सजग होण्याची ही वेळ आहे. Dainik Bhramar, Nashik.